नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार भरतीचा आजचा पेपर पाहणार आहोत. आजच्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रकल्प हर घर जल अभियानाअंतर्गत येते? तर पहा मित्रांनो, खाली जे ऑप्शन्स दिलेले आहेत त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, खालीलपैकी कोणता प्रकल्प आहे जो हर घर जल अभियानाअंतर्गत येतो? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, जल जीवन मिशन. तर मित्रांनो, जल जीवन मिशन तर या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर ग्रामीण भारतातील प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक घरगुती नळ कनेक्शनद्वारे सुरक्षित आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पाहूयात. इन्स्पायडर अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणत्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना दिला गेला आहे? तर पहा मित्रांनो, इन्स्पायडर अवॉर्ड हा दोन हजार चोवीस विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात नवकल्पना आणि संशोधन करण्यात प्रोत्साहन देण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाद्वारे दिला जातो. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञान. मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे तो सहावी ते दहावी इयत्तेतील विद्यार्थ्यांना त्यांच्या वैज्ञानिक कल्पना आणि नवकल्पना सादर करण्यासाठी त्यांना हा पुरस्कार दिला जातो. तर लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, शौर्यचक्र पुरस्कार कोणत्या प्रकारच्या सेवेबद्दल दिला जातो? तर पहा मित्रांनो, इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, तर त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मित्रांनो, शौर्यचक्र पुरस्कार हा शांतताकालीन शौर्यासाठी दिला जातो. म्हणजेच काय मित्रांनो, तर हा पुरस्कार शांतता काळात देशासाठी, नागरिकांच्या मदतीसाठी किंवा कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत शौर्य आणि धाडस दाखवणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की शौर्यचक्र पुरस्कार हा कोणाला दिला जातो. तर लक्षात ठेवा ही माहिती. फॉरेस्ट राईट ॲक्ट दोन हजार सहानुसार आदिवासी समाजाला कोणता अधिकार मिळतो? तर पहा मित्रांनो, खाली ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर फॉरेस्ट राईट ॲक्ट दोन हजार सहानुसार आदिवासी समाजाला वनामध्ये जमीन मालकी हक्क हा अधिकार मिळतो. मित्रांनो, यावरती आपण थोडीशी माहिती पाहूयात. तर पहा, या कायद्यानुसार आदिवासी समाजाला त्यांच्या पारंपरिक निवासस्थानावर आणि वनसंसाधनावर विविध हक्क मिळतात. या कायद्यामुळे ते वनजमिनीवर मालकी आणि वस्ती करण्याचा अधिकार मिळवतात. त्याचबरोबर त्यांना वन उत्पादने गोळा करण्याचा, चराई करण्याचा आणि इतर उपजीविकेसाठी संसाधनाचा वापर करण्याचा अधिकारसुद्धा आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती.
दोन हजार पंचवीस सालचा अर्जुन पुरस्कार खेळाच्या कोणत्या क्षेत्रातील खेळाडूंना देण्यात आला आहे? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणाला देण्यात आलेला आहे? तर नेमबाजी करणाऱ्या खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसचा. मित्रांनो, अर्जुन पुरस्कार हा क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना दिला जातो. हा पुरस्कार भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून दिला जातो, तर लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही पी डी एफ बनवलेली आहे मित्रांनो, सर्वांसाठीच उपयोगी पडणारी ही जी केची पी डी एफ असणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल कोणत्या विद्यार्थ्यांसाठी राबवले जातात? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी. तर पहा मित्रांनो, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल ही अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी विद्यार्थ्यांना इयत्ता सहावी ते बारावीपर्यंत मोफत निवासी शिक्षण देण्यासाठी आहे. ही शाळा आदिवासी व्यवहार मंत्रालय भारत सरकारद्वारे चालवल्या जातात आणि त्यांचा उद्देश आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण देणे आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. दोन हजार पंचवीसमध्ये घोषित करण्यात आलेल्या जलजीवन गंगा मिशनचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर पहा मित्रांनो, इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर दोन हजार पंचवीसमध्ये घोषित करण्यात आलेल्या जलजीवन गंगा मिशनचे मुख्य उद्दिष्ट आहे की ग्रामीण कुटुंबाला घरगुती नळ कनेक्शनद्वारे पाणी पुरवणे हा याचा मुख्य उद्देश आहे. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, लक्षात ठेवा. समर्थ भारत अभियान कोणत्या क्षेत्रासंबंधी आहे? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर समर्थ भारत अभियान हे वस्त्रोद्योग क्षेत्राशी संबंधित आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, हे अभियान वस्त्रोद्योग मंत्रालयाने सुरू केले आहे. याचा उद्देश वस्त्रोद्योग क्षेत्रातील कौशल्य आणि रोजगाराच्या संधी वाढवणे आहे.
दोन हजार चोवीसमध्ये भारताने यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेले निसर्ग उपग्रह कोणत्या प्रकारचे निरीक्षण करतो? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर नैसर्गिक आपत्ती आणि पर्यावरण याचे निरीक्षण करतो निसर्ग उपग्रह. तर लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, अभिनव भारत संघटनेची स्थापना कोणी केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर अभिनव भारत या संघटनेची स्थापना ही विनायक दामोदर सावरकर यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, ही संघटना नाशिक या ठिकाणी स्थापन झाली आणि ती आपल्या भारतातील पहिली सशस्त्र क्रांतिकारी संघटना होती. सावरकरांनी एकोणीसशे चारमध्ये अभिनव भारत सोसायटीची स्थापना केलेली आहे आणि जी नंतर अभिनव भारत म्हणून ओळखली गेली. तर लक्षात ठेवा ही माहिती. त्याची स्थापना कधी करण्यात आलेली आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर कधी करण्यात आलेली आहे या संघटनेची स्थापना? तर एकोणीसशे चारमध्ये करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला पुढचा प्रश्न पहा, दीनबंधू हे वृत्तपत्र कोणाचे होते? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर दीनबंधू हे वृत्तपत्र कृष्णाराव पांडुरंग भालेकर यांनी सुरू केलेले आहे. त्यांनी हे वृत्तपत्र एक जानेवारी अठराशे सत्त्याऐंशी रोजी पुणे या ठिकाणी सुरू केले. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. मार्गदर्शक तत्वाचा समावेश भारतीय संविधानात कोणत्या कलमांतर्गत आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे याचे आन्सर तर तुम्हाला आलेच पाहिजे. तर पहा मित्रांनो, मार्गदर्शक तत्वाचा समावेश हा भाग चारमध्ये आणि कलम छत्तीस ते एकावन्नमध्ये दिलेला आहे. ही तत्वे राज्य सरकारला धोरणे व कायदे बनवण्यासाठी मार्गदर्शन करतात. सहस्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन्स पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सहस्त्रकुंड धबधबा हा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. हा धबधबा पैनगंगा नदीवर आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येतो की सहस्त्रकुंड धबधबा हा कोणत्या नदीवर आहे? तर पैनगंगा या नदीवर आहे, लक्षात ठेवा. आणि हा धबधबा विदर्भ मराठवाडा या सीमेवर आहे. तर ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा. दूधगंगा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर दूधगंगा प्रकल्प हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, हा प्रकल्प महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचा संयुक्त उपक्रम आहे. या प्रकल्पातून कोल्हापूर जिल्ह्यातील एकेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र सिंचित केले जाते. तसेच कर्नाटकमधील एकशे साठ गावांना पिण्याचे पाणी पुरवले जाते. तर लक्षात ठेवा ही माहिती.
भारतामध्ये वहाबी चळवळ कोणी सुरू केली होती? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. सय्यद अहमद बरेलवी यांनी केलेली आहे भारतामध्ये वहाबी चळवळ. ही चळवळ सामाजिक धार्मिक सुधारणा आणि ब्रिटिश राजवटीचा विरोध करण्यासाठी सुरू करण्यात आली होती. तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि हो, ज्यांना कुणाला जी केची पी डी एफ किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.